धान आज गोडाऊनमध्ये पडलेले आहेत, त्यांचं ऑनलाईन अजूनपर्यंत झालेलं नाही. त्यांचे पैसे केव्हा येणार? दोन दोन महिन्यापासून हे मोजून तिथं ठेवलेले आहे. याकडे शासनाचं अत्यंत दुर्लक्ष आहे. हे शेतकरी विरोधी सरकार आहे.
गोंदिया भंडारा जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पड पडोळे आपल्यासोबत आहेत. अ, एक अ, सध्या वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे की धान खरेदीच्या लक्षवाढीवर केंद्र व राज्य शासनाचे मौन आहे. तर आपण अ, त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की चोवीस जूनपर्यंत निर्णय न घेतल्यास फेडरेशनला ते कुलूप ठोकणार आहेत, असं खासदार साहेबांचं म्हणणं आहे, स्टेटमेंट आहे आणि वृत्तपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत. आपल्यासोबत डॉक्टर प्रशांत पडोळे साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, आपण जे हे अ, बातमी दिलेली आहे याच्यावरती काय अ, तथ्य असतील आणि अ, काय नेमकं तुमच्या मागण्या असतील?
ही जे सरकार आहे शेतकरी विरोधी सरकार आहे. आज मोठ्या कष्टानं मेहनत करून शेतकऱ्यांनी धान उगवलं आणि त्या धान खरेदी केंद्रामध्ये नेऊन ठेवलं. त्यांच्याजवळ फक्त पुरावा आहे ते काटाचा. समजा कोणी तो धान खरेदी केंद्राचा मालक गेला तर शेतकऱ्यांचा जो नुकसान होईल त्याची भरपाई कोण देणार आहे? आज जे उद्दिष्ट होतं सेंट्रल गव्हर्नमेंटनी आणि स्टेट गव्हर्नमेंटनी भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यासाठी, ते उद्दिष्ट का बरं कमी आहे? हे उद्दिष्ट कोण देत आहे? आज तुम्ही बघा, कृषी अधिकारी आहेत, किती क्षेत्रामध्ये धानाची लागवड झाली आहे, किती धान्य होणार आहे, हे सगळं माहीत असताना शेतकऱ्यावर अन्याय का बरं आहे? आज भंडाऱ्यामध्ये चार लक्ष मॅट्रिक टन आणि गोंदियामध्ये नऊ लक्ष हे त्यांनी उद्दिष्ट दिले, ते पूर्ण झाले आहे. परंतु इथे भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदियामध्ये जवळपास अजून पंधरा लक्ष धान आज गोडाऊनमध्ये पडलेले आहेत. त्यांचं ऑनलाईन अजूनपर्यंत झालेलं नाही. त्यांचे पैसे केव्हा येणार? दोन दोन महिन्यापासून हे मोजून तिथं ठेवलेले आहे. याकडे शासनाचं अत्यंत दुर्लक्ष आहे. हे शेतकरी विरोधी सरकार आहे. शेतकऱ्यांना समजा न्याय नाही मिळाला, पैसे नाही मिळाले तर ते कसे जगतील? शेतकऱ्यांचे आत्महत्याचे जे प्रकार आहेत ते दिवसेंदिवस वाढत आहे. याला कारण आहे हे डबल इंजन सरकार आहे. हे एकीकडे धानाचा बोनस दिल्याचा गवगवा करून राहिले आणि जे धान पडले आहेत त्यांना विकत घेऊन नाही राहिले, त्याची लिमिट सुद्धा हे वाढवून नाही राहिले, त्याचे उद्दिष्ट सुद्धा हे देऊन नाही राहिले. विचार करा या सरकारच्या मनामध्ये काय आहे. येणाऱ्या काळामध्ये चोवीस तारखेपर्यंत आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यांनी हे उद्दिष्ट तुरंतच वाढवावे. समजा वाढवलं नाही तर त्यांच्या ऑफिसला आम्ही कुलूप ठोको आंदोलन इथं आपण करणार आहोत.
तर धान खरेदीच्या लक्षवाढीवर या ठिकाणी खासदार प्रशांत पडोळे साहेब आपल्याशी बोलले. त्यांनी सांगितलं की जे काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण नाही झाल्या तर ते येत्या चोवीस तारखेला म्हणजेच मला वाटते उद्याला संबंधित जे प्रशासनाचे कार्यालय आहे त्या कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा कार्यक्रम ते करणार आहेत. परंतु शासनाचे जे काही निकष आहेत ते जनतेच्या फायद्याचे नाही असंही त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलेले आहे आणि त्यामुळेच ते त्यांनी या ठिकाणी बोलताना नाराजी व्यक्त केलेली आहे.